सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय आहे. गेले खूप दिवस झालं सीपी मुंबईची लेखी परीक्षा ही पेंडिंग होती, आचारसंहिता असेल आणि बाकी सगळ्याच कारणांमुळे. आणि अलीकडच्या काळामध्ये पुढची एक स्टेप डिपार्टमेंटने टाकलेली होती की चौदा पंधरा एकवीस बावीस आणि एकोणतीस तीस अशा पद्धतीनं ह्या तारखा त्यांनी दिलेल्या होत्या. आणि अजूनही मुलांच्या मध्ये भीतीचं वातावरण आहे की सर पेपर कसा होणार आहे, अवघड जाईल का, सोपं येईल का, आमचा अभ्यास झालाय नाही झालाय, मिड लेवलचा झालाय किंवा काय लेवलचा झाला असेल तो त्या पद्धतीनं. तर अशा सर्व मुलांसाठी आपल्याला आनंदाची गोष्ट तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायची आहे की आपली मुंबई लेखी परीक्षा ज्याच्यामध्ये कॉन्स्टेबल असेल, त्याच पद्धतीने चालक असेल, त्याच पद्धतीने कारागृह असेल आणि बॅट्समन असेल, असे चारीच्या चारी पेपरसाठी मुंबई स्पेशल विशेष फास्ट ट्रॅक बॅच आपण घेऊन येत आहोत. लक्षात ठेवा, ती तुमचा पेपर संपूपर्यंत शेवटच्या दिवसापर्यंत अगदी एकाच फीमध्ये सगळी बॅच असणार आहे. तुमची जी भीती असणार आहे ती भीती काढून टाकायचं काम आपली बॅच करणार, लक्षात ठेवा. त्यामुळं ह्याच्याविषयी विशेष मार्गदर्शन आता या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. सुरुवातीला एक विनंती करतो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्यायचा आहे. तर मुंबई लेखीसाठी जे काही अठ्ठेचाळीस हजार मुलं काहीतरी क्वालिफाय झालेली आहेत, तर ह्या अठ्ठेचाळीस हजार पोलीस भरती किंवा जे काही क्वालिफाय झालेली मुलं आहेत या दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीसाठी फक्त एकट्या मुंबईसाठी, तर यातून जर आपल्याला सिलेक्शन व्हायचं असेल तर मग काहीतरी वेगळं करायला पाहिजे, लक्षात ठेवायचं. कारण की मुंबईची लेखी परीक्षा ठरलेला अभ्यासक्रम आहे ज्याच्यामध्ये मराठी असेल, ग्रामर असेल, त्याच पद्धतीनं गणित असेल, रिझनिंग असेल, त्याच पद्धतीनं तुमचं चालू घडामोडी असतील किंवा मुंबई स्पेशल असेल किंवा जी के जी एस असेल, काही विषय असेल तो. पण मुलांच्या मध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे की सर कशा पद्धतीने पेपर येईल, पेपरची एक मनामध्ये भीती असते की सर कशा पद्धतीने असतोय, पेपर कशा पद्धतीने असणार आहे, पॅटर्न कशा पद्धतीने असणार आहे आणि कोणते इम्पॉर्टंट प्रश्न येण्याची शक्यता दाट आहे. अशा पद्धतीनं सर्व डोक्यामध्ये त्यांच्या आता फॅट बसलेलं आहे की सर काय करू, आमच्या शेवटचे काही दिवसच राहिलेत आणि आता काय कळत नाही की आम्हाला कॉन्फिडन्स कसा येईल, आत्मविश्वास कसा येईल. तर अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी, मुला मुलींसाठी आणि त्याच पद्धतीनं फक्त मुंबई पोलीससाठी इथून पुढे जी तयारी करणारी मुलं मुली असतील, जी दोन हजार चोवीसच्या पोलीस भरतीसाठी सुद्धा ज्यांनी मुंबईला ट्राय करणार आहेत त्या सर्व मुलांसाठी सुद्धा आतापासून ही बॅच खूप महत्वाची असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. तर या सर्व मुलांसाठी जे मगापासून तुम्हाला मी सांगितलं की सर भीती झाली मनामध्ये आणि काय कळत नाही, तर यांच्यासाठी अगदी क्विजच्या स्वरूपात म्हणजे क्वेश्चन आणि जे काही त्यांचे ऑप्शन असतील अशा स्वरूपात जशी सरळ सेवा एक्झाम घेते त्याच पद्धतीनं आपण महत्वाचं म्हणजे चालू घडामोडी पहिला विषय, कारण की चालू घडामोडी हा मुंबईचा रँकिंग ठरवतो. चालू घडामोडी हा मुंबईला जे काही कट ऑफ निवड यादीमध्ये यायचं की नाही यायचं हे सगळ्या गोष्टी ते ठरवतो, लक्षात ठेवा. त्यामुळे चालू घडामोडीबद्दल जे काही समुद्र आहे मोठ्या लेवलचा, म्हणजे इंटरनॅशनल लेवलचे आहेत, राष्ट्रीय लेवलचे आहेत, स्टेट लेवलचे आहेत, डिस्ट्रिक्ट लेवलच्या चालू घडामोडी असतील, ह्याच्यामुळं ज्या मुलांचे अभ्यास किती पण झालेला असेल, पण चालू घडामोडी आणि त्याचबरोबर जे काही इतर ज्या गोष्टी आहेत त्या जर परफेक्ट नसतील तर मग शंभर टक्के तो एक दोन मार्कांनी बाहेर पडेल किंवा एक दोन मार्कांनी वेटिंगला राहणार आहे. अशा पद्धतीनं ही शेवटच्या दिवसांमधली त्यांची अवस्था असणार, लक्षात ठेवा. त्यामुळं चालू घडामोडी पहिला विषय आणि दुसरा विषय मुंबई जिल्हा स्पेशल. मगाशीच मी थोड्या वेळापूर्वी एक पाच प्रश्न आपल्या टेलिग्राम चॅनलवरती असंच टाकलेले होते. जवळजवळ सव्वीस ते तीस टक्के मुलांचेच बरोबर आलेले आहेत, बाकी सत्तर टक्के मुलं चुकलेले आहेत. आणि समजा यातला जर एक दोन प्रश्न आला आणि जर तुमची दांडी उडली तर समजायचं तुम्ही एक दोन मार्कांनी वेटिंगला पडणार. समजलं काय म्हणतोय? त्यामुळे तुमच्या मनामध्ये जी भीती आहे की चालू घडामोडी सर आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुंबई जिल्हा स्पेशल, अशा पद्धतीनं क्विज असणार आहे. सकाळी आणि संध्याकाळ दोन टाइम क्विज असणार आहेत, मॅक्झिमम क्वेश्चन असणार आहेत, तुम्ही कधीही कितीही वेळा सोडवू शकताय. आणि त्याच पद्धतीनं इम्पॉर्टंट क्वेश्चन जे मुंबईच्या पेपरसाठी जे की शिपाई असेल, चालक असेल, त्याच पद्धतीने बॅट्समन असेल आणि कारागृह असेल, ह्या चारही घटकासाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचे जे काही क्वेश्चन असतील अशा पद्धतीने सगळे प्रश्न आपण घेणार आहोत. मगाशी फक्त अनाउन्समेंट केल्यानंतर जवळजवळ आत्ताच पन्नास प्लस ऍडमिशन होऊन गेलेले आहेत. त्यामुळे अजून एक पन्नास ऍडमिशन करून शंभर ऍडमिशन स्टॉप करणार आहोत. कोणालाही जास्त पद्धतीने ऍडमिशन भेटणार नाही याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं जे जे मुंबई पोलीससाठी लेखीला क्वालिफाय झालेली मुलं मुली आहेत आणि त्याच पद्धतीनं येणाऱ्या भरतीमध्ये जे काही मुंबईला ट्राय करणारे आहेत, जे आम्ही मुंबई पोलीसला फॉर्म भरणार आहेत, अशा मुला मुलींसाठी एकाच फीमध्ये सगळी बॅच असणार आहे. कोणत्याही पद्धतीने एक्स्ट्रा फीज घेतली जाणार नाहीये. त्यामुळं फक्त पेपरच्या शेवटच्या दिवसापर्यंत ही बॅच चालू राहणार आहे. अगदी चारही घटकाची, जे मगापासून सांगितलं, कॉन्स्टेबल, शिपाई, कारागृह, बॅट्समन, या पेपर संपूपर्यंत अगदी शेवटच्या दिवसापर्यंत तुम्हाला फक्त एकच फी आहे, फक्त नाईन्टी नाईन रुपये, नव्याण्णव रुपयेमध्ये सगळीच बॅच आहे. कुणीही ऍडमिशन घ्या, समजलं? सो ह्या स्क्रीनवरती ज्यांचा व्हॉट्सअप नंबर दिसतोय, या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअप नंबरला लगेचच पटकन जाऊन व्हॉट्सअप मेसेज करा. आपली टीम तुम्हाला फायनल ग्रुपची लिंक देईल आणि आज संध्याकाळपासून ती बे जी बॅच आहे, आज संध्याकाळपासून जी बॅच आहे क्विज स्वरूपात, ती स्वरूपात चालू होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं तुमच्या मनामध्ये जी भीती आहे किंवा आपल्याला आत्मविश्वास कमी आहे किंवा इम्पॉर्टंट काय वाटते सर, किंवा कोणते प्रश्न येतील, कशा स्वरूपाचे असतील, चालू घडामोडी कोणत्या येतील, राजकीय असतील, पळ त्याच पद्धतीनं क्रीडा असेल किंवा विविध जे काय असतील त्या अशा पद्धतीनं. सो खूप महत्त्वाची बॅच असणार आहे. सर्व विद्यार्थ्यांची विनंती होती की सर मुंबईच्या चालू किंवा मुंबईला जे चालूची जी हे आहे भरती जी चालू आहे दोन बावीस तेवीसची, त्या लेखीसाठी काहीतरी इम्पॉर्टंट गायडन्स करा. तर याच्या ह्या मुलांसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाची ही बॅच असणार आहे. त्यामुळं ज्यांना ज्यांना ॲडमिशन करायचं असेल, ज्यांना ज्यांना निवड यादीत यायचं असेल, तर परत एकदा सांगतोय की लेखी परीक्षेचा विषय मुंबईचा हा चालू घडामोडी आणि त्याचबरोबर मुंबई जिल्हा स्पेशल हे जे प्रश्न असतील कमीत कमी एक पंधरा, तर हे प्रश्न तुम्हाला चॅलेंजिंग असणार आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे जर इथं जर दांडी उडली किंवा पंधरापैकी तुमचे दोन तीन बरोबर आले, चार बरोबर आले, तर दहा मार्क तुमचे कमी झाले तरी सुद्धा तुम्ही एकशे वीस पैकी तुम्ही एकशे दहा वरती येऊन बसाल.
आणि कट ऑफ एकशे अठराचा लागला तर हा एक विषय आहे. त्यामुळं ज्या ज्या गोष्टी तुमच्या मनामध्ये आता भीतीदायक ठरत आहेत त्या सर्व मुलांना सांगतोय आत्मविश्वासानं की आपली जी क्विज स्वरूपात आहे त्याच्यामुळे तुमचं काय होणार आहे, भले क्वेश्चनचा आन्सर चुकेल पण तुम्हाला उत्तर सापडेल लगेच, आणि उत्तर सापडल्यानंतर तेच प्रश्न जर पुढे आला तर तुम्ही इझिली एक दोन मार्क इझिली मिळवू शकता, लक्षात ठेवायचं. त्यामुळे एक एक मार्काचा प्रश्न इथं आहे आणि पूर्ण पूर्ण बॅच जी आहे ती हे ऑथेंटिक आहे, लक्षात ठेवायचं. एकदम डीपमध्ये क्वेश्चन्स विचारले जातील, एकदम हार्ड लेवलचे प्रश्न घेणार आहे. त्या पद्धतीनं पुढचे जे काही दहा बारा दिवस राहिलेले आहेत त्या दहा बारा दिवसामध्ये खूप महत्त्वाचे प्रश्न सकाळ आणि संध्याकाळ दोन टाईम तुम्हाला क्विज आणि अँसर स्वरूपात आपल्या ग्रुपमध्ये येणार, त्याची नोंद घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या वेळेनुसार कधीही आणि किती टाईम सुद्धा सोडवू शकताय. त्यामुळे तुमच्या मनामधली जी भीती आहे सर्व मुलांच्या की सर कसं होईल, काय होईल, काहीच कळण झालंय, भीती वाटत आहे, पन्नास टक्केच अभ्यास झालाय, त्यामुळे सुद्धा जरी असा अभ्यास झाला असेल तरी सुद्धा तुम्हाला ही जी बॅच आहे ती परवणी ठरणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळे शेवटच्या दिवसांमध्ये लक्षात ठेवा, ज्यांचा ज्यांचा अभ्यास झालाय त्यांना रिव्हिजन तर खूप महत्त्वाचे आहे. अजून सुद्धा काही मुलांचा अभ्यास झालेला नाही तरी सुद्धा ज्या मुलांचा अभ्यास झाला त्यांच्यासाठी रिव्हिजन शेवटच्या दहा दिवसामध्ये असणं गरजेचं आहे. जे की तुम्ही इम्पॉर्टन्स काढले असतील, डेट्स असतील, काही इम्पॉर्टंट टॉपिक्स असतील किंवा ट्रिक्स असतील, त्या रिव्हिजन होणं गरजेचं असताना तुम्ही आता घाबरून जर बसला तर तुमची दांडी उडली म्हणून समजायचं. त्यामुळे पूर्ण आत्मविश्वास जो आहे तो आपला अशाच पद्धतीने त्या ग्रुपमध्ये सुद्धा विविध आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत येणार, लक्षात ठेवा. त्याच पद्धतीनं क्वेश्चन आणि आन्सर स्वरूपात जे काही क्विजची बॅच आहे, मुंबई स्पेशल जी बॅच आहे ती आज संध्याकाळपासून सुरू होते. फक्त आणि फक्त शंभरच ॲडमिशन देणार आहे, पुढं कुणालाही देणार नाही. या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअप नंबरला लगेचच मेसेज करा, तुम्हाला तिथं आपली जी काही टीम असेल ती मदत करेल आणि फायनल ग्रुपला तुम्हाला ॲड केलं जाईल, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे शेवटच्या दहा दिवसामध्ये जर बॅच चालू केला आणि पाच सात दहा मार्क जर वाढले तरी सुद्धा एवढं सोपा विषय नाही आहे. ह्या दहा दिवसामध्ये दहा मार्क सुद्धा खूप मोठा विषय आहे, जे सिलेक्शनपर्यंत घेऊन जाईल. नसेल तर मग तुमचा अवघड होणार. तुम्ही नवीन पोलीस भरती तयारी करायचं म्हटलं, एक एक दोन दोन मार्क निघून गेला तर तर मग ह्या गोष्टी दोन दोन वर्ष वेटिंगला राहील, दोन दोन वर्ष तुम्हाला प्रॅक्टिस झिरोतून करावं लागेल आणि सगळी सुरुवात शून्यातून करावी लागेल, लक्षात ठेवायचं. त्यामुळं बी सिरियसली, मी तुमच्यासोबत आहे, ह्याच्या मागेही होतो आणि आताही असणार आहे. त्याच पद्धतीनं ज्या ज्या ह्या ज्या बॅचला जे ॲडमिशन घेतील त्या मुलांना ज्या काय अपडेट्स असतील त्या लवकरात लवकर पहिला भेटणार, लक्षात ठेवायचं. जेवढं माझ्याकडून देता येईल तेवढं तुम्हाला लवकरात लवकर ह्या बॅचला देणार आहे. त्यामुळे पटकन दोन हजार बावीस तेवीसला जे लेखीला क्वालिफाय झाले ती सर्व मुलं मुली सगळे पूर्ण महाराष्ट्रातली कोणीही ॲडमिशन घेऊ शकताय. आणि त्याच पद्धतीनं जे काही नवीन पोलीस भरतीसाठी मुंबईच्या तयारी करतात ती सुद्धा मुलं मुली या बॅचला ॲडमिशन घेऊ शकतात. त्यामुळं फक्त नव्याण्णव रुपये वन टाइमच भरायचा आहे, जास्त आणि डबल कुठलीही फी घेतली जाणार नाही. एकच टाइममध्ये नव्याण्णव रुपयेमध्ये, भले पंधरा दिवसात पेपर होऊ दे, दहा दिवसात होऊ दे ना आणि महिन्यानं होऊ दे, किती दिवसात होऊ दे, तुम्हाला शेवटच्या दिवसापर्यंत क्वीज येणार म्हणजे येणार आणि इम्पॉर्टन्स असणार जे पेपरसाठी अतिशय महत्त्वाचे असतील.
आणि पटकन या व्हॉट्सअप नंबरवरती जो नंबर दिलाय, या स्क्रीनवरती नंबर दिलाय व्हॉट्सअप नंबर, त्याच्यावरती पटकन मेसेज करा, तुम्हाला लिंक दिली जाईल, पटकन जॉईन करा, लवकरात लवकर या संधीचा फायदा घ्यायचा आहे. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना लक्षात ठेवा, एक सांगतोय, शेवटचे दहा दिवस राहिलेत किंवा समथिंग डेज आहेत, त्यामुळे ह्या दिवसांमध्ये जर आपल्याला बॅचला वर्दीला लागायचं असेल तर ही बॅच जॉईन करायला लागते. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना आपलं शुभेच्छा देऊया आणि आपण आज संध्याकाळीपासून आपल्या बॅचमध्ये रितसर जे काही क्वेश्चन आन्सर असतील ते क्विज टाकणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं जे काही चालू घडामोडी आहेत त्या पण आहेत, मुंबई स्पेशल पण आहे, त्याच पद्धतीने जे के जी एस आणि ग्रामर सुद्धा घेणार आहे. जेवढं होता येईल तेवढं मॅक्झिमम सगळे एकाच फीमध्ये, वन टाइम नाईन्टी नाईन बस, परत कधीही विचारायचं नाही सर परत कसली फी म्हणून, आणि विचारलं पण जाणार नाही तुम्हाला. समजलं काय म्हणतोय? सर लवकर लवकर बॅच जॉईन करा, लवकर लवकर ग्रुपमध्ये या. आज संध्याकाळपासून सगळे प्रश्न आन्सर चालू होतील. सो सगळी शेवटी सर्व विद्यार्थ्यांना लेखीसाठी जेवढे काही क्वालिफाय झाले तेवढे आदरणीय सर्व विद्यार्थी लक्षात ठेवा, आपण शेवटच्या टप्प्यात आहोत, आता नाही तर कधीच नाही. पुढचे दहा दिवस तुमचे हे लाईफ चेंजेबल असणार आहे, त्याचा विचार करायचा आहे. त्यामुळं लवकर लवकर आपल्या बॅचमध्ये या. सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.